नमस्कार बालमित्रांनो, Ratnamala Raut यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी गणितामधील दोन नंबरचा चॅप्टर संख्याज्ञान यामधील स्वाध्याय जो की पान नंबर तेरावरती होता तो सॉल्व केला होता. आज आपण स्वाध्याय पान नंबर पंधरावरती जो आहे तो सोडवणार आहोत. तर बघा, हा स्वाध्याय आहे चढता क्रम आणि उतरता क्रम यावर आधारित. खालील संख्यांचा चढता व उतरता क्रम लावा. तर तुम्हाला संख्या दिलेली आहे, चार अंकी संख्या आहेत. तर त्या सर्व संख्यांचे आपण अगोदर वाचन करूया. दोन हजार तीनशे पंचेचाळीस, दोन हजार तीनशे एकोणपन्नास, दोन हजार तीनशे सत्तेचाळीस. तर या संख्या सुरुवातीला चढत्या क्रमाने लावायच्या आहेत, नंतर उतरत्या क्रमाने लावायच्या आहेत. आता चढता क्रम म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे, आपण जेव्हा घराच्या पायऱ्या चढत जातो वरती वरती, तर त्याच पद्धतीने चढता क्रम म्हणजे लहानापासून मोठी संख्या, म्हणजे वा संख्या दिलेल्या संख्येमध्ये संख्या ह्या वाढत वाढत नेणे म्हणजे चढता क्रम असणे. तर आता इथे सर्वात छोटी संख्या आपल्याला अगोदर लिहावी लागेल, नंतर थोडी मोठी, नंतर सर्वात मोठी. तीनच संख्या आहेत. तर सर्वात छोटी संख्या कशी ओळखायची, तर आता इथं बघा, ही आहे दोन हजार तीनशे पंचेचाळीस, ही दोन हजार तीनशे एकोणपन्नास, दोन हजार तीनशे सत्तेचाळीस. तर यामध्ये सर्वात लहान संख्या कुठली येईल, पंचेचाळीस, दोन हजार तीनशे पंचेचाळीस. म्हणून इथं लिहायचे दोन हजार तीनशे पंचेचाळीस कॉमा दोन हजार पंचे तीनशे, दोन हजार, दोन हजार तर सगळीकडे सेम आहे, तीनशे पण सगळीकडे सेम आहेत, फक्त या दशक स्थानापासूनच्या संख्या काय आहेत, वेगळ्या आहेत. तर पंचेचाळीस नंतर ही काय दोन हजार तीनशे सत्तेचाळीस ही संख्या येईल आणि सर्वात शेवटी येईल दोन हजार तीनशे एकोणपन्नास. आता तुम्हाला जर चढ एकदा चढता क्रम लावता आला किंवा उतरता क्रम लावता आला तर तुम्ही इझिली एक क्रम राहिलेला क्रम सहज लिहू शकता, कारण आता तुम्ही या संख्या चढत्या क्रमाने लावलेल्या आहेत, म्हणजे संख्या लहान मोठी सर्वात मोठी. आता उतरताना बघा, आपण जेव्हा पायऱ्या उतरताना खाली येतो तर सर्वात मोठी पायरी, नंतर छोटी, नंतर आणखी छोटी आणि नंतर आणखी छोटी, म्हणजे मोठ्यापासून लहानापर्यंत आपल्याला यायचं आहे. तर आपण इथं चढता क्रम लावताना सर्वात मोठी काय झाली होती, नंतर आली होती, तर आता ती काय होईल इथं सर्वात अगोदर येईल. सर्वात मोठी संख्या दोन हजार तीनशे एकोणपन्नास, त्यापेक्षा थोडी छोटी दोन हजार तीनशे सत्तेचाळीस येईल आणि सर्वात लहान दोन हजार तीनशे पंचेचाळीस. आता आपण या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या, म्हणजे मोठ्या संख्येपासून लहान संख्या लिहित आलो आणि चढता क्रम लिहिताना लहान संख्यापासून मोठी संख्या लिहित गेलो. तर अशा पद्धतीने आपल्याला चढता क्रम आणि उतरता क्रम काय करायचा आहे, लावायचा आहे. त्यानंतरचे चढता आणि उतरता क्रम लिहिण्यासाठीच्या संख्या आहेत सहा, पाच हजार सत्तर आणि तीन हजार सात. तर आपल्याला चढता क्रम लावायचा आहे, म्हणजे सर्वात छोटी संख्या अगोदर लिहायची आहे. तर सर्वात छोटी संख्या कोणती आहे याच्यामध्ये बघा, सहा हजार, पाच हजार, सहा हजार हे मोठे आहेत, पाच हजार हे मोठे आहेत, या दोन्हींपेक्षा तीन हजार हे लहान आहेत, म्हणून सर्वात छोटी संख्या येईल तीन हजार सात कॉमा तीन हजारानंतर थोडी मोठी पाच हजार येईल, पाच हजार सत्तर आहे इथं, आणि मग सर्वात मोठी ही सहा हजार येईल, कारण सहा हजार हे सर्वात मोठे आहेत. आता उतरता क्रम लिहिताना सर्वात मोठी संख्या कुठली आहे, तर सहा हजार आहे, त्यानंतर थोडी कमी कोणती आहे? पाच हजार सत्तर आणि सर्वात कमी काय आहे? तीन हजार सात. अशा पद्धतीने हा क्रम लावायचा आहे. त्यानंतर तीन नंबरच्या ज्या संख्या आहेत त्या बघा काय आहेत? पाच हजार सात, दोन हजार सात, तीन हजार सात. तर आपल्याला चढत्या क्रमाने या संख्या लावायच्या आहेत. म्हणजे बघा पाच हजार अगोदर आपण जर हजार स्थान बघितलं तर हा पाच आहे, हा दोन आहे, हा तीन आहे, तर दोन हजार सात ही सर्वात छोटी संख्या येईल. त्यानंतर थोडी मोठी ही तीन हजार सात येईल आणि सर्वात मोठी ही पाच हजार सात येईल. आता उतरता क्रम लावत असताना सर्वात मोठी संख्या अगोदर लिहायची आहे. मग सर्वात मोठी कोणती आहे? पाच हजार सात. तिच्यापेक्षा थोडी लहान कोणती येईल? तीन हजार सात आणि सर्वात लहान येईल ही दोन हजार सात. तर अशा पद्धतीने हा उतरता क्रम लावता येईल. त्यानंतर चार नंबरच्या संख्या आहेत एक हजार नऊ, एक हजार नऊशे, एक हजार नव्वद. तर आता ह्या स संख्या तुम्हाला जेव्हा दिलेल्या आहेत तर हे तुम्हाला गोंधळून टाकण्यासाठी असे अंक दिलेले आहेत, कारण याच्यामध्ये बघा शून्य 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 एक आणि नऊ, शून्य शून्य एक नऊ असेच अंक सेम अंक आहेत, फक्त त्यांचे स्थान वेगळे आहेत, त्यामुळे त्यांचा लहान मोठेपणा आपल्याला अगोदर ठरवून घ्यावा लागेल. चढता क्रम लावायचा आहे म्हणजे सर्वात छोटी संख्या अगोदर लिहायची आहे. आता एक हजार नऊ रुपये कमी आहेत का एक हजार नऊशे कमी आहेत का एक हजार नव्वद कमी आहेत? तर एक हजार नऊ रुपये काय आहेत? सगळ्यात कमी आहेत तिन्हीमध्ये. त्यानंतर किती येतील? एक हजार नव्वद रुपये आणि नंतर एक हजार नऊशे रुपये सर्वात जास्त येतील. म्हणजे हा झाला चढता क्रम. संख्या ह्या क्रमाने वाढत गेलेल्या आहेत, जास्त मोठ्या मोठ्या होत गेलेल्या आहेत. आता उतरता क्रम लावताना सर्वात मोठी संख्या आहे एक हजार नऊशे. एक हजार नऊशे नंतरची थोडीशी मोठी सॉरी छोटी संख्या आहे ती काय आहे? एक हजार नव्वद आणि सर्वात लहान आहे एक हजार नऊ. तर बघा आपण आतापर्यंत जेवढी उदाहरणं सोडवले त्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की चढता क्रम आपण जर लावला तर त्याचा विरुद्ध उलटं लिहिलं की कुठला क्रम होतो? उतरता क्रम. मधली संख्या तीनच संख्या असल्यामुळे मधली संख्या मध्येच राहिलेली. बघा तीन हजार सात, तीन हजार सात, एक हजार नव्वद, एक हजार नव्वद. फक्त पहिली संख्या ही आहे ती चेंज झालेली आहे. इथे पहिली संख्या शेवटी गेली आणि शेवटची संख्या पुढे आली, म्हणजे उतरता क्रम चढत्या क्रमच्या काय आहे? विरुद्ध आहे. जसं की आपण पायऱ्या वर चढत गेलो आणि खाली उतरत आलो तर चढता क्रम जसा वर जात होतो आणि त्याच्या विरुद्ध दिशेने तसाच उतरता क्रम होता. त्याच पद्धतीने या संख्या मांडायच्या आहेत. त्यानंतर पाच नंबरला आहे चार हजार एकशे ऐंशी, सहा हजार एकशे ऐंशी, सात हजार एकशे ऐंशी. बघा एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी तीनही संख्येमध्ये आहेत, परंतु इथे चार हजार आहेत, इथं सहा हजार आहेत, इथं सात हजार आहेत. म्हणजे सर्वात लहान संख्या कुठली असणार आहे? चार हजार एकशे ऐंशी. त्यानंतर चार नंतर थोडा मोठा सहा आहे, सहा हजार एकशे ऐंशी. सहापेक्षा मोठा सात आहे म्हणून सात हजार एकशे ऐंशी. आता या संख्या आपल्याला उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत, म्हणजे मोठी संख्या अगोदर लिहायची आहे तर मोठी संख्या आहे सात हजार एकशे ऐंशी, त्यानंतरची सहा हजार एकशे ऐंशी. आता इथे तीनच संख्या आहेत त्यामुळे मधली संख्या मध्येच येत आहे. जर तीनपेक्षा जास्त असतील तर क्रम परत काय होत असतो? चेंज होत असतो. त्यानंतर बघा ही सर्वात लहान संख्या आहे चार हजार एकशे ऐंशी. तर अशा पद्धतीने आपण चढता क्रमही लिहिलेला आहे इथे आणि उतरता क्रम देखील लिहिलेला आहे. त्यानंतर ते सहा नंबरचं एक उदाहरण आहे इथे. सहा नंबरच्या उदाहरणामधील संख्या आहे दोन हजार नऊशे सतरा, तीन हजार चारशे छप्पन्न आणि एक हजार तीनशे सत्तावन्न. तर दोन हजारपेक्षा आणि तीन हजारपेक्षा एक हजार हे सर्वात लहान आहेत. मग त्याच्या पुढचे ती संख्याच काय असणार आहे, हजार स्थान सर्वात मोठं स्थान ज्या संख्येचं लहान आहे ती संख्या लहान आहे, म्हणजेच तीन हजार तीन एक हजार तीनशे सत्तावन्न ही लहान संख्या सुरुवातीला येईल चढता क्रम लिहिताना. तिच्यापेक्षा थोडी मोठी तीन हजार येतील का दोन हजार, तर दोन हजार नऊशे सतरा आणि सर्वात मोठी आहे इथे संख्या तीन हजार चारशे छप्पन्न. आता उतरता क्रम लिहिताना याच संख्या बरोबर काय करायच्या आहेत, उलट दिशेने लिहायच्या आहेत. म्हणजे सुरुवातीला ही सर्वात मोठी संख्या येईल तीन हजार चारशे छप्पन्न, त्यानंतर थोडी लहान दोन हजार नऊशे सतरा आणि सर्वात लहान आहे यामधली संख्या एक हजार तीनशे सत्तावन्न. तर अशा पद्धतीने आपल्याला चढता क्रम आणि उतरता क्रम दिलेल्या चार अंकी संख्यांचा लिहायचा आहे. अतिशय सोपा आहे. हजार स्थानावरचं हजार स्थानावरती जो जी संख्या आहे ती बघा, ती ज्या संख्येची संख्या मोठी असेल ती संख्या मोठी आणि ज्या संख्येची हजार स्थान हे लहान आहे ती लहान संख्या असते. तर अशाच पद्धतीने चढता क्रम लिहिताना चढत जायचं आहे, वाढवत न्यायचे आहेत संख्या क्रमाक्रमाने आणि उतरताना क्रमाक्रमाने संख्या कमी कमी करत लिहायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने हा स्वाध्याय इथं पूर्ण झालेला आहे. अशाच पद्धतीने तुमच्या इयत्तेचे सर्व स्वाध्याय बघण्यासाठी Ratnamala Raut यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये जा, फ्रीमध्ये सर्व स्वाध्याय बघा, सोडवा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तसेच तुमच्या इयत्तेसोबत इतरही सर्व इयत्तांचे तुम्ही स्वाध्याय, प्रॉब्लेम सेट, सराव संच, मॅथमॅटिक्स विषयाशी रिलेटेड सर्व काही तुम्ही या चॅनलवर बघू शकता. धन्यवाद.